बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तयाचे घरी. दैवे उणा असेल नरू तेणे भजावा श्री गुरु. तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकळ लोका. जो का भजेल श्री गुरु ते इह पर साधे तयाते. अखंड लक्ष्मी सदनाते अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा आहे ऐसी. भजावे मनोभावासी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारून. पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्य हरयेथ कथा निरूपली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेक असर यचित्ता विप्रदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्याय. श्री श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री जय लाभधिकरम दत्तस्तोत्रम. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री श्रीपादवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री गुरु दत्तात्रेयाय नमः. दत्तात्रेया महात्मनं वरदं भक्तवत्सलं प्रपत्राहितिहरं वंदे स्मर्तुगामी सनोवतु. दीनबंधु कृपा सिंधु सर्व कारण कारण कारणम सर्वरक्षाकरं वंदे स्मर्तगामी सनोवत. शरणागत दीनार्थ परित्राणपरायणं नारायणं विभुं वंदे स्मर्तुगामी सनोवतु. सर्वानर्थहरं देवं सर्वमंगलं सर्वक्लेशहरं वंदे स्मर्तुगामी सनोवतु. ब्रह्माण्यं धर्मतत्त्वज्ञं भक्तिकीर्तिविविवर्धनं भक्ताभीष्टप्रदं वंदे स्मर्तुगामी सनोवत. शोषणं पापकमस्यं दीपनं ज्ञानतेजसः तापप्रशमनं वंदे स्मर्तुगामी सनोवत. सर्वरोगप्रशमनः सर्वपीडानिवारणम् आपदुद्धरणं वंदे स्मर्तुगामी सनवत. जन्मसंसारबन्धनं स्वरूपानन्दकायम निःश्रेयसप्रदं वंदे स्मर्तुकामकं सः. जयलाभयशः कामदातु अदत्तस्य यस्तवम भोगमोक्षप्रदयस्यं प्रटत्यस्य कृति भवेत्. श्रीमद्वासुदेवानंद सरस्वती विरचितं जयलाभधिकरं स्तोत्रं संपूर्णम्.
श्री महालक्ष्मी व्रतकथा, श्री महालक्ष्मी महात्म्य. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका हो भाविक भक्तजनांनो, ऐका ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. कथेत वर्णिवला आहे श्रींचा महिमा अनंत. मनोभावे श्रद्धेपूर्वक कथेचं वाचन श्रवण केल्याने होईल सारे दुःख दारिद्र्य दूर. कैलासावर पार्वती, क्षीरसागरातील सिंधू कन्या, ब्रह्मलोकात सावित्री, गोलोकाची राधिका, वृंदावनात राजेश्वरी, चंदनवनात चंद्रा, चंपकवनाची विरजा, पद्मवनी पद्मा, मालती वनात मालती, कुंदवनातील कुंददंती, केतकी वनात सुशीला, कंदबवनाची कंदबमाला, राजगृहाची राजलक्ष्मी आणि घरोघरी गृहलक्ष्मी अशा अनेक विविध नावांनी आणि रूपांनी भूतली महालक्ष्मी प्रसिद्ध आहे. अशा श्री महालक्ष्मी मातेची आहे ही कहाणी. फार वर्षापूर्वीची आहे ही गोष्ट. द्वापार युगातील भरत क्षेत्रात सौराष्ट्र देशात घडलेली. महावीर महापराक्रमी राजा भद्रश्रवा होता अधिपती कुंतलपुरी नगरीचा. चार वेद, सहा शास्त्रे, 18 पुराणांमध्ये निपुण असा राजा भद्रश्रवा नीतिमान आणि न्यायी होता. त्याची राणी होती अत्यंत देखणी, सुलक्षणी, पतिव्रता, नावे सुरतचंद्रिका. अशा चाचला होता त्यांचा संसार सुखाने आनंदाने. त्यात गोडी गुलाबाची भर म्हणजे त्यांना झाली अपत्ये 8. 7 मुलांवर झाली मुलगी एक. त्या सुंदर गोड मुलीचं नाव ठेवलं श्यामबाला. इकडे स्वर्गलोकी विचारताना एकदा श्री महालक्ष्मीच्या मनात आले की आपण राजाच्या भद्रश्रवाच्या राजमहालात जाऊन निवास करावा, जेणेकरून राजा अधिक सुखी होईल, आपल्या प्रजेला तो अधिक सुखी ठेवणार. असा विचार करून श्री महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. वृद्ध होती, म्हातारी होती म्हणून काही तिचा दैवी अंश लपेना. त्या म्हातारीच्या चेहऱ्यावर तेज झळकत होतं. ती दारासमोर जाऊन उभी राहताच एक दासी लगेच पुढे आली. आणि तिची चौकशी विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता उत्तरली, देवी माता, माझं नाव कमळा. माझ्या पतीने पती नाव भुवनेश. द्वारकी नगरीला आम्ही राहतो. तुमच्या राणीला तिच्या पूर्वजन्माची विस्मृती झाली असून ते आठवून द्यायला मी इथे आले आहे. तुमची राणी ही पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य होता फार दरिद्री आणि म्हणून त्या दोघांची रोज भांडणं होत असे. तिचा नवरा तिला खूप मारझोड करीत असे. म्हणून त्रासाला कंटाळून ती घर सोडून रानीवनी उपाशी भटकू लागली. तिची ही दैन्य परिस्थिती बघून मला तिची दया आली. मी तिला सुखसमृद्धी धनसंपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मी तिला सांगितल्याप्रमाणे तिने श्री महालक्ष्मी व्रत केले. श्री महालक्ष्मी तिच्यावरती प्रसन्न झाली. त्यामुळे तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर धनधान्य समृद्धी संततीने भरले. चोहीकडे आनंदी आनंद आला. पुढे आयुष्य संपल्यावर महालक्ष्मी व्रताचं पुण्य अर्जित केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवाने राहिली. जितकी वर्षे श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्षे सुखोपभोग करून आता ती वैश्यपत्नी राजकुळात जन्मली आणि राजपत्नी झाली आहे. परंतु त्या राणीला श्री महालक्ष्मी व्रताचा विसर पडला असून त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम राणीला भेटायला आले आहे. वृद्धेचे बोलणे ऐकून दासी संभ्रमित झाली. या बाईला आमच्या राणीविषयी हे सगळं कसं समजलं? नक्कीच ही कोणी साधारण बाई नसून चमत्कारी देवी स्त्री असेल. दासीने वृद्धेला नमस्कार केला आणि म्हणाली, आजी, मला या व्रताची माहिती, पूजाविधी समजावून सांगा. मी हे व्रत नेमाने करेन. उतरणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, सांगण्यासाठी मोडणार नाही. म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी मातेने दासीला व्रताची माहिती, महिमा सांगितला. मग ती दासी राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली. ऐश्वर्यात धुंद होऊन राजवैभवात लोळणाऱ्या त्या वृद्ध त्या राणीला आपल्या समृद्धीचा फार गर्व होऊन निरोप मिळाल्यावर ती रागारागाने तरातरा बाहेर आली. वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणाने बोलली, धक्काबुक्कीही केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे साक्षात लक्ष्मी होय हे तिला समजलं नाही. राणीचा हा अत्याधिक उद्धटपणा पाहून म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी मातेने तेथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. ती उठली, काठी टेकत टेकत तिथून निघणार तोच समोरून लगबगीने धावत धावत राजकुमारी श्यामबाला आली. ती कळवळून वृद्धेस म्हणाली, आजी, रागवू नका. माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. माझ्यावर दया करा. मुलीची कळवळ बघून श्री महालक्ष्मी मातेला तिची दया आली. तिने श्यामबालेला श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. नेमका तो दिवस होता मार्गशीर्ष मासातला पहिला गुरुवार. राजकन्या श्यामबालेने श्री महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे श्रद्धेपूर्वक भावभक्तीने केले. या प्रकारे विधिवत व्रत केल्यामुळे राजकन्या श्यामबालेवर श्री महालक्ष्मी व्रताच्या प्रभावाने ती आपल्या पतीसह सुखासमाधानाने संसारात नांदू लागली. या उलट श्री महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा आणि राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सारे काही गेले.
ते अन्नाचा कणाकणास मुकले. अशा प्रकारे दरिद्री अवस्थेस कंटाळून राणी सुरतचंद्रिका आपल्या पती राजा भद्रश्रवास म्हणाली, आपला जावाई राजा आहे, तो खूप श्रीमंत आहे. त्याच्याकडे जा आणि आपलं दुःखण त्याच्यापुढे मांडा. ते नक्कीच आपणास सहाय्य करतील. त्याप्रमाणे राजा भद्रश्रवा आपल्या जावयाच्या राज्यात आला आणि वेशीवर असलेल्या तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला. तेव्हा तळ्याकाठी पाणी भरण्यास आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला. दासींनी त्यांचे नावगाव विचारले असता त्यांना ते श्यामबालेचे पिता असल्याचे समजले आणि हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या व तिला सर्व वृत्तांत सांगितला. श्यामबालेने लगेच मोठ्या थाटामाटाने आपल्या पित्याला राजभवनात आणले. त्यांचा आदर सत्कार केला. राजा भद्रश्रवा काही दिवस मुलीकडे थांबून तिच्या पाहुणचाराचा कृपेमुळे हा चमत्कार घडून आला. या घटनेनंतर काही दिवसांनी राणी सुरतचंद्रिका स्वतः आपल्या मुलीच्या घरी गेली. नेमका तो दिवस होता मार्गशीर्ष मासातला शेवटचा गुरुवार. श्यामबाला तर आधीच श्री महालक्ष्मी व्रताचा वसा घेऊन करीत होती व तिने आपल्या आईकडूनही व्रताचरण व महालक्ष्मी पूजन करवले. मुलीच्या आग्रहास्तव नकळत राणी सुरतचंद्रिकेच्या हातून व्रताचरण होऊन श्री महालक्ष्मी पूजन घडले आणि श्री महालक्ष्मीची कृपा त्यांच्यावर परतली. सारे वैभव ऐश्वर परत मिळाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली, परंतु आपल्या पित्यास हंडा भरून कोळसे दिले आणि आपल्याला काहीच दिले नाही असा राग मनात धरून राणी सुरतचंद्रिकेने आपल्या मुलीची विचारपूस केली नाही. तिचा अपमान झाला, परंतु ती आईवर न रागवता तिथून परतली. निघताना तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात परतल्यावर मालाधराने जेव्हा तिला विचारले की तुझ्या माहेराहून तू काय आणले, तेव्हा ती उत्तरली, राज्याचे सार. या उत्तरावर मालाधर गडबडला. तेव्हा श्यामबालेने त्यास धीर धरायला सांगितले. मग आचार्यास बोलवून त्या दिवशी सारा स्वयंपाक अळणी करायला लावला. मालाधरास ताट वाढून भोजनास बैसवले. मालाधरांनी घास तोंडी घेताच त्यास जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. ताटात वाढलेल्या सर्व पदार्थात ते मीठ घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालेचे म्हणणे मालधराला पटले आणि दोघांनी गोडीगुलाबीने हास्यविनोद करीत भोजन केले. सारांश: या प्रकारे जे कोणी भक्तिभावाने श्रद्धेपूर्वक श्री महालक्ष्मी व्रत आराधना करतील आणि श्री महालक्ष्मी पूजन करतील त्यांच्यावर श्री महालक्ष्मी मातेची कृपा नितांत राहील. त्यांना सुखसमृद्धी शांतीचा लाभ होऊन त्यांची मनशांती कधीही विचलित होणार नाही. त्यांचे सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र ऐश्वर, वैभव, श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये, घेतला वसा सोडू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचे नामस्मरण करून महालक्ष्मीचा महिमा चिंतन करण्यास विसरू नये. महालक्ष्मी मातेचा हा व्रत महिमा साकारतो भक्तांची सकळ कामना.
अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी देवौ नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तु. श्री महालक्ष्मी नमन अष्टक. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार विभूषिते जगस्थिते जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः. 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 ओम श्री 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 महालक्ष्मी देव्यै नमः.
ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ॐ श्री महालक्ष्मी देव्यै नमः.
ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्रीं महालक्ष्मी देव्यै नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुदेव दत्त. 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 श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओम श्री विष्णुवे नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आई काली माता की जय. आई 64 योगिनी माता की जय. आई काली माता.